मंडळी, स्वागत आहे तुमचं Defence मराठी या यूट्यूब चॅनलवर. आपण या चॅनलवर बघणार आहोत भारताचे Defence आणि गुप्त टेक्नॉलॉजीजचे व्हिडिओ. तर असेच व्हिडिओ रोज बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लढाई फक्त रणांगणावरच होते असं नाही, खरी लढाई होते त्या संगणकाच्या पडद्यामागे, जिथं भारताची गुप्त Cyber Army अशी शस्त्र वापरते जी शत्रूच्या तोफा, क्षेपणास्त्र आणि अगदी विमानही आंधळं करू शकतात. आज आपण अशाच एका शक्तीबद्दल बोलणार आहोत जी दिसत नाही, पण तिचा प्रहार हा गोळ्या आणि बॉम्बपेक्षा भयंकर असतो. ही आहे भारताची गुप्त Cyber Army, जी इंटरनेटच्या अदृश्य रणांगणावर लढते. शत्रू देशाला समजतही नाही आणि त्यांचा वीज पुरवठा बंद पडतो, क्षेपणास्त्र मार्ग चुकतात, बँकिंग सिस्टम कोसळते. ही शक्ती म्हणजेच India's cyber warfare division. साल 2000च्या दशकात जेव्हा चीन आणि पाकिस्तान भारताविरुद्ध हॅकिंग मिशन सुरू करू लागले, तेव्हा भारताने शांतपणे आपली Cyber Army उभारायला सुरुवात केली. साल 2012मध्ये NTRO म्हणजेच नॅशनल टेक्नॉलॉजी रिसर्च ऑर्गनायझेशनने गुप्तपणे सायबर विंग सुरू केला. आज त्यांच्याकडे हजारो एथेटिक हॅकर्स, AI experts आणि क्वांटम कॉम्प्युटिंग स्पेशलिस्ट्स आहेत. तुम्हाला माहीत आहे का, Cyber Army गोळ्या, बॉम्ब वापरत नाही. त्यांची शस्त्र वेगळीच असतात. मालवेअर बॉम्ब्स शत्रूच्या रडारला आंधळं करतात. लॉजिक बॉम्ब्स विमानांच्या सॉफ्टवेअरमध्ये लपून बसतात आणि गरज पडली की सिस्टम क्रॅश करतात. EMP hack tools missile systems थांबवतात. AI bots शत्रूच्या सोशल मीडियावर प्रोपगंडा पसरवतात. भारताचे सायबर मिशन हे जगाला अजूनपर्यंत जास्त माहितीच नाही आहे. Mission Shakti, साल 2019, AST missile टेस्टच्या वेळी सायबर आर्मीने चायनीज स्पाय सॅटेलाईटला ब्लाइंड केलं होतं. दुसरा आहे URI surgical strike, तो 2016मध्ये झाला होता. आधीच पाकिस्तानी आर्मी कम्युनिकेशन हॅक करून त्यांची लोकेशन भारतीय सैन्याला मिळाली. बालाकोट एअर स्ट्राईक, साल 2019, पाकिस्तानी एअर Defence रडार काही तास बंद पडले, कारण भारताच्या सायबर टीमने आधीच त्यांना हॅक केलं होतं. चीनकडे आहे जगातील सर्वात मोठी cyber army, PLA Unit 61398. पण भारताने साल 2020मध्ये झालेल्या गलवान संघर्षानंतर गुपचूप त्यांना प्रत्युत्तर दिलं. चायनीज पॉवर ग्राइड ब्लॅकआउट, शांघायमध्ये काही तास वीज गायब झाली होती. साऊथ चायना सीमध्ये रडार जॅमिंग, भारतीय सायबर टीमने गुप्तपणे चायनीज नेव्ही रडार इंटरफेअर केले होते. पाकिस्तानचं सायबर सिक्युरिटी इतकं कमकुवत आहे की भारताने त्यांची railway ticketing system, power plants आणि Defence वेबसाईट अनेकदा बंद पाडल्या आहेत. साल 2017मध्ये तर पाकिस्तानचं मोबाईल नेटवर्क काही तास कोसळलंच होतं आणि ते आजवर मान्यही करत नाहीत.
तर या सायबर वॉरची भविष्यातील भारताची तयारी. आता लढाई तलवारीने नाही ना फक्त क्षेपणास्त्रांनी आहे. भविष्यातील युद्ध AI plus cyber plus space war या सगळ्याने होणार आहे. त्यासाठी भारताने आधीच Defence Cyber Agency DCA, Cyber Command आणि Cyber Security Operation Centre CSOC सुरू केलेले आहेत. इथे 24 तास हजारो तज्ज्ञ शत्रूच्या सर्व्हरवर नजर ठेवून असतात. मित्रांनो, जर उद्या भारतावर हल्ला झालाच तर पहिली गोष्ट होईल शत्रूचं इंटरनेट कम्युनिकेशन आणि रडार ब्लॅकआउट. आणि त्याचं कारण असेल भारताची अदृश्य पण अजेय Cyber Army. ही सेना रणांगणावर दिसत नाही, पण तिचा प्रहार हा जगातील सर्वात घातक प्रहार आहे. हे आहे भारताचं भविष्य, जिथं बंदुकीपेक्षा जास्त ताकद आहे ती एका क्लिकमध्ये. आणि हाच आहे भारताचा सायबर ब्रह्मास्त्र. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला रोज आवडत असतील तर मराठी Defence या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.